शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज खूप दिवसाचा व्हिडिओ आहे हा जुना, जो की मी आज अपलोड करते. त्याच्यासाठी आजचा दिवस खूप स्पेशल होता. ते म्हणजे माझ्या फ्रेंड्स होतं डोहाळे जेवण, तिकडे जायचं होतं. त्याच्यामुळे घरात जेवण बनवलं, चपाती आणि बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर मी तयार झाले आणि फ्रेंडच्या घरी पोचले. तर तिथे डोहाळे जेवणाचं थोडं डेकोरेशन करायचं होतं. म्हणजे पाच प्रकारच्या चटण्या वगैरे होत्या किंवा लोणचं होतं. ते सगळं भरण्यांमध्ये भरून त्याच्यावरती आम्ही नावं लिहून स्टिकर चिटकवत होतो. म्हणजे डेकोरेशन पण छान दिसेल आणि कळलं पाहिजे की कोणते लोणचे आहेत म्हणून. आणि हे घरच्या घरी मस्त डेकोरेशन केलेलं. आणि हा जो टेबल होता हा पेढा बर्फी जो पण काही निघेल त्याच्यासाठी सजवलेला होता. आणि अशा प्रकारे मस्त सजवलं, फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं. त्याच्यानंतर एका साईडला रांगोळी काढायची ता चालू होती. आणि गौरी गणपतीच्या टायमिंगला ज्या गौरी मी बसवायला ज्यांच्या घरी आलेली त्यांच्याच घरी आज मी आलेली होती, कारण का त्यांचं डोहाळे जेवण होतं म्हणून. आणि त्यांच्या डोहाळे जेवणाची खूप दिवस झाला आम्ही वेट करत होतो. तसं तर सातव्या महिन्यात असतं, पण त्यांचं नवव्या महिन्यात डोहाळे जेवण घेतलेलं होतं. त्याच्यानंतर कार्यक्रम पार पडला. मी त्यांची ओटी भरली आणि नाव घेतलं. मी नाव काय घेतलं हे तुम्ही आता ऐका.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दारिद्र्य असं नाव घेते डोहाळ्या जेवणाच्या दिवशी. हा. नाही, तसं का चालतंय? कुठलं पण उगाच घेतलं आपलं.
अंतरवाळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोडा होता वाड्यात उभा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, आधी होती आईवडिलांची गाणी, नंतर होती बिपिनरावांची राणी.
त्यानंतर हळदी कुंकूचा कार्यक्रम केला, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि आम्ही जेवण घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर जो मेन कार्यक्रम होता तो चालू झाला, ते म्हणजे पेढा आणि बर्फी चॉईस करायचा. सो दोघं पण खूप कन्फ्यूज होते नक्की काय चॉईस करायचं. आणि जे मला किंवा दिदींना ज्यांचं डोहाळे जेवण होतं त्यांना जे वाटत होतं तेच ओपन झालं आणि ते काय ओपन झालं हे पुढे दिसेलच. आणि हा जो फूड व्लॉग आहे हा पूर्ण दिवसाचा आहे, कारण का पूर्ण दिवस मी तिथेच होती. व्हिडिओ छोटा आहे पण आम्ही खूप मज्जा मस्ती केली आणि त्याच्यात निघाला पेढा. त्याच्यानंतर त्यांनी एकमेकांना चारलं, एन्जॉय केलं आणि खूप दिवसांनी व्हिडिओ काढते. सो व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. असेच व्हिडिओ घेऊन भेटू नंतर, तोपर्यंत बाय.